हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मे महिन्याचा सीझन जो आहे तो यंदा लवकरच संपलो. आंबे यंदा कमी होते आणि अर्धे नेपाळी तर लवकर गेले, कामगार जे होते ते, आणि जे निम्मे ठेवले ते देखील आता जाऊक निघाले आहेत. एप्रिलची पंचवीस तारीख हा आणि सॉरी एप्रिलची पंचवीस तारखेक जाणार आहेत. आज एप्रिलची तेवीस तारीख हा आणि आपण बसान होता. नेपाळला गावठी जी कोंबडी असतात ह्यांची किंमत साधारण दीड दोन किलोचा कोंबडा असला तर त्याची दोन हजार, अडीच हजार, तीन हजार अशी किंमत होता. आणि त्याचमुळे नेपाळचे कामगार जेव्हा या आपल्या ठिकाणी येतात, भारतात येतात, इंडियात येतात किंवा महाराष्ट्रात आपल्याकडे कामाक येतात, तेव्हा हे खूप चिकन वगैरे खातात, कारण आपल्याकडे त्या दोनशे अडीचशे रुपये तीनशे रुपये किलोच्या हिशोबात मिळतात. आणि त्यामुळे ह्यांच्या आठवड्यातनं दोनदा दोनदा तीनदा तीनदा पार्टी चालू असतात. आम्ही पैसे देऊन देऊन कंटाळतो, पैसे त्यांचे कट जरी करूचे असले तरी आज पार्टी करणे काय पैसा देतो असा करून करून हे कायम पार्टी करत असतात. तर ह्यांच्या पार्टीक कंटाळान आपल्या बचत गटच्या महिलांका महाराष्ट्र सरकारने स्पेशल अशी शंभर कोंबड्यांची बॅच दे देवची जाहीर केल्यानी शंभर पिल्ला देणार आणि त्यांका तीन महिन्यात पुरात एवढा खाद्य वगैरे देणार. म्हणजे शंभर पिल्लांची जी बॅच देणार त्याची तीन महिन्यानंतर साधारण एक वीस हजार वीस एक हजार रुपये किंमत होऊ शकता. या लेवलचे आपण पक्षी तयार करायचे, त्यात त्यामुळे त्या महिलांची उन्नती होईल. तर आपल्या आईच्या वाटणे घेणार होती, आई नको नको म्हणत होती, पण मी म्हटलं जर आपण ही नेपाळ्यांकडे दिली तर ते साधारण नोव्हेंबरमध्ये येतात, नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे पाच महिने राहतात. तर पाच महिने राहताना तीन महिन्यात कोंबडी झाली की दर महिन्यात एक एक दोन चार दिवसांनी जरी एक खालेनी तरी एक पन्नास कोंबडी खालेनी तरी त्याच्यातले चाळीस एक मर धरून दहा एक मर झाली तरी चाळीस एक कोंबडी शिल्लक राहतील आणि ती आपल्या पावसाळ्यात खाऊ देखील मिळतील आणि रेग्युलर अंडी भेटतील, गावठी अंडी. यासाठी आपण घेतली तर प्रकरण करून ठेवला. पण गंमत अशी झाली, यावर्षी नेपाळी एक महिना लवकर चालले आणि जी पिल्ला मिळणार होती ती सरकारी काम आणि तीन महिने थांब, त्यामुळे तीन महिने तसे गेले. आणि आता नेपाळी जावच्या टायमाक ही पिल्ला इली आहेत, तर ती कशी इली आहेत आणि सरकारने काय दिल्या ना बघूया. ह्याचे फक्त दीड हजार रुपये भरूचे होते आणि दीड हजारात सरकारने काय काय दिल्या ना, आणि आपण जर मनात आणला तर हे सरकारी योजनांचा कसो फायदो घेऊ शकता या तुमका दाखवते. चला, तरी ही आपल्या दिल्ली एक दिवसाची पिल्ला आहेत. आज जरी दुसरो दिवस चालू हा तरी पण बघितलात तरी हेल्दी आहेत. आणि पिल्ला शंभर दिल्ली होती, शंभरच्या शंभर पिल्ला खूप सुंदर आहेत. मध्ये भांडा ठेवलेला, त्याच्यात पाणी वगैरे पडतं, इकडे भुसो टाकलेला. ही पिल्ला साधारण एक सात ते आठ दिवस अशा प्रकारे ठेवूची लागतात, कारण यांका गरमीची गरज असता. आणि यासाठी लागणारे बल्ब वगैरे जे आहेत तर सगळं आपल्या सरकारकडनं मिळालं. या भांडा देखील त्याच्यात हा, बाहेर बाहेरचो हार्डबोर्ड जो हा ह्यो देखील त्याच्यातनंच मिळालो हा.
या साईडला काढून ठेवलं आहे बल्ब. या बल्बच्या वायरसहित पिनसहित सगळा साहित्य इलेला. खाली टाकलेलो भुसवा तो पण आणि खाद्य पण. या बॉक्समधून कुक्कुटपालनासाठी जी भांडी लागतात, ही दोन पाण्याची भांडी आहेत, आपण तिकडे एक ठेवला तर अशी तीन पाण्याची भांडी, ही दोन खाद्याची भांडी जेणेकरून खाद्याची नासाडी होणार नाही अशी, आणि ह्या एक लटकता खांद्या खाद्याचा भांडा. जर तुम्ही हिशोब घातलात तर साधारण या भांड्यांचीच किंमत आणि ही त्याची साधनसामग्री, त्यांची स्टँड वगैरे ह्याचीच किंमत पंधराशे रुपये होऊ शकता. परंतु सरकारने पंधराशे रुपयात शंभर पक्षी, त्यांना तीन महिन्यात पूर्ण एवढा खाद्य आणि ही सगळी भांडी अशी दिलेली आहेत. मी नवीनच असल्यामुळे यात माका भांडी कशी कशी जोडायची माहीत नव्हती, तर माझ्या भावाक बोलावलं आहे, जो दरवर्षी साधारण शंभर कोंबडी पाळता आणि मे महिन्याच्या वेळी याची विक्री करता. चाकरमानी वगैरे येतात, त्यांका बॉयलर खाऊन खाऊन कंटाळलेले असतात आणि ही कोंबडी खाऊक भेटतात तर थोडे पैसे एक्स्ट्रा देऊन ही घेऊक तयार असतात. म्हणून ही तर या खाद्याचा भांडा तुम्ही एकदा फुल केलात की त्याच्यात कमीत कमी सात आठ किलो खाद्य बसता आणि तुमका नंतर दिवसभर लक्ष जरी नाही दिलात तरी चालू शकता. ही पाण्याची भांडी आहेत, याच्यात एकदा पाणी फुल केलात की दिवसभर तुमका तिकडे बघू नको, म्हणजे दिवसातून एकदा जरी तुम्ही कुक्कुटपालनाच्या शेडवर भेट दिलास तरी चालू शकता. तर मित्रांनो, आपली जी आपण पिल्ला ह्या व्हिडिओत तुम्ही आधी बघतास ती, त्याच्यानंतर एक आठ दिवस झाले आणि आज पुन्हा एकदा व्हिडिओ करू घेतलाय. तर आठ दिवसानंतर आपली पिल्ला जी आहेत ती मोठी झाली आहेत आणि त्यांना जी जागा करून दिली होती त्यांच्या हार्डबोर्डमध्ये ती कमी पडता. आपण अजून आपल्या घराकडे खाली गेला नाही आणि त्यांची सोय घराकडे केलेली आहे, पण गोडावनजवळ आहो, खाली पाण्याची टंचाई असता म्हणून शक्यतो आपण अजून महिनाभर इकडे राहणार आहोत. तर त्यांची जागा आता कमी पडायला लागली आहे, त्यांना काहीतरी इतर पुन्हा दुसरी व्यवस्था करू होई. पण तरी देखील नेमकी पिल्ला कशी आहेत ती आता आपण बघणार आहोत. तर आपण त्या दिवशी व्हिडिओ जेव्हा केलेलो होतो सात दिवसापूर्वी, म्हणजे आज बरोबर सातवो दिवस हा, सहा दिवसांनी जर पिल्लांची वाढ बघितलास तर ह्यो जो भाग हा केलेलो तयार आपण तो पूर्णपणे भरलेलो दिसता. आणि आज ह्यांचा पहिला लसीकरण हा जो डोळ्यावाटे दिला जाता लासोटाचा सातव्या दिवशी, तर सातव्या दिवशी आपण लसीकरण करणार आहोत. त्या दिवशी जो खाली भुसो टाकलेलो होतो तो भुसो जवळजवळ दिसाचो बंद झालो आणि आता कोंबड्यांची सगळी शीटच दिसतात या ठिकाणी. खाद्य बघितलं तर सकाळी घातलेला होता तर जवळजवळ पुरा करत आणले. या खाद्य खूप लागता आणि पाण्यातून वगैरे जी काय औषधं त्यांची देवची असतात ती आपण दिली आहेत. लासोटाचो एक डोस, त्याच्यानंतर पुन्हा एक दुसरं कसलं तरी वेगळं डोस असतं आणि पुन्हा एकदा लासोटाचा डोस, असे तीन डोस दिले की आपल्याकडे इतर डोसांची गरज नाही, कारण आपली गावरानच. आता पिल्ला बघितलात तर खूप सुंदर दिसतात. एकही पिल्लू या ठिकाणी बघितलात तर मर झाली नाही.
त्याची योग्य काळजी घेऊ होई तेवढी आपण घेतली आहे. तर लासोटाचं लसीकरण ह्या डोळ्यात त्या लसीचं एक थेंब टाकून केलं जातं. तर आपण आज लसीकरण करणार आहोत. आणि सहा दिवसात जे त्यांची जी वाढ आहे त्याचा जो हिशोब घातलात तर एक साधारण दीड ते दोन महिन्यानंतर तुम्ही तुम मांसासाठी त्याच्यातली कोंबडी कापू शकतास. एवढ्या आकाराची तर ती नक्की होतात. तर मित्रांनो, सांगायचा तात्पर्य एवढाच की साधारण हे पक्षी विकूक होण्याच्या हिशोबात त्यांना जेवढं साहित्य वगैरे लागणारा, खाद्य लागणारा तर सरकारने दिलेला आणि महिलांची आर्थिक उन्नती साधण्यासाठी असे वेगवेगळे उपक्रम हे सरकार करत असता आणि त्याचा फायदा आपण घेऊचो असता. तुमच्याकडे जर जागा नसत तर तुम्ही अशा प्रकारे हार्डबोर्डमध्ये साधारण एक पंधरा वीस दिवस, पंधरा दिवस वीस दिवस नाही राहणार, नंतर त्यांना खूप जागा कमी पडत, पण पंधरा दिवस ठेवलात तर पंधरा दिवसानंतर ती पिल्ला एवढी सशक्त होतात की ती बाहेर बाहेरच्या वातावरणाशी ॲडजस्ट करून घेऊ शकतात. ही आता पण अशी आहेत की बाहेरच्या वातावरणाशी ॲडजस्ट करून घेऊ शकतात. आणि तुम्ही एक दिवसभर बाजू आपल्या जी परिसरात आपलं समुद्राच्या बाजूक पट्टो असल्यामुळे जी जाळी वगैरे भेटतात ती भंगारातून आणलात आणि ती जर एक गुंठ क्षेत्रात ती जर गोल फिरवलात आणि त्याच्यात वगैरे अशी कोंबडी पाळलात किंवा घरगुती कोंबडी पाळलात आणि आपल्या सभोवताली असणाऱ्या माणसांका किंवा बाजारपेठेत ही पिल्ला विकलात, हे पक्षी विकलात तर आर्थिक उन्नती तुम्ही साधू शकतास. ही पक्षी जर जेव्हा तुमच्याकडे संपतील तेव्हा तुम्ही स्वतः विकत आणू शकता असे दुसरे पक्षी आणि ही भांडी वगैरे जी आहेत ती तुमच्याकडे तशीच असणार, त्यामुळे तुमका दुसरी भांडी घेऊची गरज लागणार नाही. आणि दर महिन्यात एखादी महिला घरगुती आपला घर सांभाळून दहा हजार रुपये जरी कमावल्यान तरी साधारण दिवसाक तिका साडेतीनशे चारशे रुपये मजुरी याच्यातून सुटू शकता आणि तिचा कुटुंब चांगला चालू शकता, मुलांचं शिक्षण वगैरे थोडंफार हातभार लागू शकता. इतर दुसऱ्याच्या कामाक जाऊन फुकट दिवस भरण्यापेक्षा असा जर एखादा तुम्ही काय केलात तर त्याच्यापासून तुमका फायदा पडू शकता आणि होच सरकारचं उद्दिष्ट. तर चला आजचो व्हिडिओ हे थांबवतोय. तुमका ह्याच्याविषयी काय माहिती हवी असली तर नक्की कमेंट करा. माका जेवढी माहिती आहे तेवढी मी तुमका देईन. कुक्कुटपालनाची माका जास्त काय माहिती नाही आहे, तरी देखील आपले मित्र डॉक्टर आणि आपलो भाव कुक्कुटपालन करतात त्यांका विचारून आपण हे सगळं करतो. तर आता ह्या माझ्या गळ्यात पडला तरी पण ह्या आपण सांभाळू. आता आपल्या इतर काय बाकी तसा काय फारसा काम नाही आणि दिवसातून एक दोन वेळा ह्यांका भेट दिली की ह्यांचा काम होता. तर चला टाटा बाय बाय, मी लसीकरण करतोय. तर आपण लासोटाची लस आणली आहे आणि लासोटाची लस ही पक्षाच्या डोळ्यातनं दिली जातात.
अशी डोळ्यातनं द्यायची. एका पक्षाचा लसीकरण झाला. एक, दोन. तर लसीकरण करून कंप्लीट झाला आणि सगळी एका जागे साईडला घाबरान रवली आहेत. तर मित्रांनो, लसीकरण करून आपण शंभर टक्केपर्यंत ही पिल्ला जी आहेत ते पक्षी होईपर्यंत जिवंत ठेवू शकता. चला आता एका खाना बिना घालतोय आणि सगळा रेडी करतोय. तर अशा प्रकारे पुन्हा सेफ केले आहेत, कुत्र्यांचो किंवा चिमणे वगैरे येऊन यांचा खाद्य खातात त्यासाठी. आणि आतला लसीकरण पूर्ण झाला.